सगळीकडेच गनिमांना शिकस्त खावी लागत होती आणि मराठ्यांची फते होत होती आणि यामुळे यामुळे या मावळ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला मजूर तुम्हारी एक टुकड़ी किले के चारों ओर घूमती रहेगी अगर कुछ भी गलत लगा तो सीधा हमला बोल देना जी और चौकन्ना रहना ये मराठे सामने से वार नहीं करेंगे छिप छिप के वार करना उनकी फितरत में है देखते हैं कितने दिन तक सिवा इस किले में छिपेगा आखिर रसद खत्म होने के बाद नीचे आना ही पड़ेगा जौ करना रहना कहीं पर भी घेरा कमजोर लगा तो दुश्मन के पहले मैं तुम्हें मार दूंगा राजन क्या ना ने लई मोजपूत आड़ा लावला है मुंगी सुधी का हाथ बाहर करू शकत नहीं आणि त्या घर म्हणून टोपीकर माकडं बी आल्या तोफा घेऊन त्यांच्या चोपतीला एकीकडून सिद्धी दुसरीकडून शाहिस्ते खान आता आम्ही संपलो असं वाटून हे टोपीकर इंग्रज आमच्या चा वैराच्या छावणीत त्यांच्या मदतीला आले व्यापाराचं कारण काढून या देशी आलेले इंग्रज यांना व्यापारापेक्षा या, व्या या देशाच्या राजकारणात अधिक रस यांना वेळेवरच खेचलं नाही तर येणाऱ्या काळात हे खूपच त्रासदायक ठरणार आहे होय आता पण आता यातून मार्ग आणायलाच हवा कारण लवकरच गडावरील लसत होय लवकरच हा गड सोडून एखाद्या अंधाऱ्या रात्री जवळ असलेला विशाळ जवळ करूया विशाळ गडावर पोहोचताच पुन्हा नव्या आपण सिद्धीवर हल्ला करू अगदीच योग्य विचार आहे आपण इथून बाहेर पडलो तर आपण गरिमांची दोन्ही बाजूने कोंडी करता येईल शत्रूची कोंडी करायची असेल तर शत्रूस गाफील ठेवूनच इथून बाहेर पडावं लागेल आणि त्यासाठी तुमचा वेग काय नाही राज असा आहे की जेव्हा आपण गड सोडायला लागू तेव्हा आपल्या बरोबर दोन पालख्या राहतात एका पालखी मध्ये तुम्ही असताल आणि दुसऱ्या पालखी मध्ये शिवा काशी पण भाईक शिव राज दोन पालख्या असतात तर दुश्मनात चकवा देता येईल आणि आपल्याला गड उतरायला येळ चुलीत मिळेल पण भाई आमच्यासाठी आम्ही शिवासारखी डोक्यात घालायचा तसं नाही राज म्हणजे गस्तीची हुकली की शिवा पालखी तिथं सोडल आणि थेट आपल्याला येऊन भेटल की काय रे शिवा उभा तुम्ही काय बी काळजी करू नका शिवा आम्हाला आमच्या प्रत्येक मावळ्याचा प्राण तुझी आहे उभे राहा अव नाईक म्हणतात तसंच होईल पथक फुकताना तुम्हाच नेऊन भेटतो राजे नाईकांनी या आधीही स्वराचे संकटात असताना योग्य ते मार्ग सुचवले आणि यावेळी त्यांचा भेद चुकणार नाही राजे होय नाईक तर तुम्हीच आमचे शंभू शंकर तुम्हीच मार्ग दाखवा वैराज मग आजची राज्या गणिमाचा सुगावा घेतो आणि मग उद्या रात्रीच गडू तू मोजराच वाट पाहतो राज आपल्याला लग्नाला जायचंय लग्नाला भाई काय बोलतोय आपण आहो बाजी तुमच्या ध्यानात नाही आलं वाटत थांबा थोडे विस्कटूनच सांगतो ए गाड्या हो यार लग्नानं तला तुम्ही लग्नानं तला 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 हो बाजी का कणीट ऐका तुम्ही हो कान देऊन ही ऐका हो बाजी का कधी शिवा तुम्ही आमच्या सोबत चला नाही राज मला जाऊ दे शिवा आम्ही सांगतोय ना आमच्या सोबत चला जे काय होईल ते सर्वांसोबत माफ करा राज लहान तोंडी मोठा घात घेतो पण माझं भाग्य किती बघतात माझ्या आई बापाची पुण्या किती बघतात राजा तुमची कापड जाऊ माझ्या अंगाला लागली ना तवाच हो शिवा का शिवण्याला तुमचा आत्मा आगा था। आगा था। आगा था। राजा तुमच्या ध्यानात नाही आले पण मला स्वर्गाचं दार बिकत अजून काय पाहिजे आयुष्यभर माणूस कसा जागला ते सांगतात पण माझ्या बाबतीत लोक सांगतील हा शिवा असा अभिनंद की शिवा तिला त्याचं मरण घ्या ना हजारो वरील जगीन घ्या राजीन येतो ay yun करो ये शेर चाहिए जिंदा या मुर्दा जय हो

वेळ ओळखा राधे वेळ ओळखा राधे अवघा मराठा मुलूक तुमच्यावर अवलंबून मुलू। नोकर असून सुद्धा तुमच्याशी या भाषेत बोलतोय पण मला क्षमा व्हा असं समजा की वडील तिच्या नात्याने तुम्हाला सांगतो हो। पण कृपया करून राधे आपण पुढे व्हा राधे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे वाझे लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आम्ही आमचा तलाव भावंडाला इथे सोडून जाणार नाही काळजी करू नका आजे। आजे। आता हीच आमची जागा कोणाचं नाव कुठे कोरलं जातं आणि कोणाचं कुठे पण आमचं इथे कोरलं जाणार आता हेच आमचं वैकुंठ आणि ही आमची पंढरी राजे जसं पांडुरांना बरोबर त्याच्या भक्तांचं नाव जोडलं जातं तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार नही था। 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 भाई भाई। ही संधी आमच्याकडून हिरावून घेऊ नका ही संधी आमच्याकडून घेऊ नका माझं ऐकलं नाही तर ही तुमची गदार माझ्या काळजात खूपसूर तुमच्या पायावरती रक्ताचा सराचा डेंडी वेळ जवळ नका राजे गणित जवळ आलाय तुम्ही या राजे आम्ही घोडकिंड अडवू या तुम्ही રાજ વિશાળ ગળા વરચ્લાન તોફાન તો ગી મારજી શકુ અંતે ભેટના आ, आगा, आगा। आगा। अकेले खरे हो वरना बना देंगे, अरे हा से नदी में नहीं देखा आशा साहब के गुलाम बन जाओ जो चाहिए वो मिल जाएगा अरे तू तुझे बादशाह हो माजा महाराजन साथी या स्वराज्य साथी शंभर वेला जरी मन तरी हसत हसत पत करे लाबाजी आजी मैं तो छोड़ूंगा नहीं मैं तुम्हें बाहर क्या तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा osebe sevi... Hvala vam चाळीस चाळीस बार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झालं तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणार नुकसान झालं आज से स्वराज्य उग आहे ते तुमच्या सारख्या स्वामीनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच हा केवळ कासारे नदीचा उगम नाही ही केवळ खोडखिंड नाही तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही पावनखिंड आहे पावनखिंड